आषाढी एकादशी निमित्त ओम साई फिटनेस क्लबमध्ये साकारला वारी सोहळा. अभंगला साथ टाळ चिपळ्यांचा. पांडुरंग चरणी लीन महिला वारकरी पारंपरिक वेशभूषात अनुभवला महिलांनी वारी सोहळ्याचा आनंद. आंबेगाव बुद्रुकमध्ये ओम साई फिटनेस क्लब प्रत्येक वेळी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा.
त्यात हा पहिलाच पहिल्यांदाच राबवलेला वारी सोहळा खूप आनंदात पार पडला.
टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
आरोग्याच्या वारीबरोबर महिलांची एक आगळी वेगळी अनोखी वारी सोहळा साकारून महिलांनी एक वेगळा आनंद मिळाला. पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ एक आनंद घेत वारी सोहळा हसत खेळत अभंगाच्या फुगड्या नादात पांडुरंगाच्या जयघोष हा वारी सोहळा पार पडला.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली.